नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अतिशय चटपटीत कुरकुरीत अशी सोया चंक्सची रेसिपी. अगदी घरगुती साहित्यामध्ये अशी चटपटीत सोया चंक्स तयार होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. बनवायला खूप सोपं आहे, अगदी झटपट तयार होतं आणि सोयाबीन वडी अगदी पौष्टिक आहे, त्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर कुरकुरीत सोया चंक्स बनवण्यासाठी इथे मी एक कप सोयावडी घेतले. तुम्ही याला सोया चंक्ससुद्धा म्हणू शकता. तर बाजारामध्ये अगदी दोन प्रकारच्या सोया चंक्स मिळतात, अगदी लहान आकाराच्या सुद्धा असतात आणि अशा पद्धतीच्या मोठ्या आकाराच्या सुद्धा मिळतात. तुम्ही तुम्हाला आवडेल ती घेऊ शकता. तर आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे, सोयाबीन भिजेल इतकं. त्याचबरोबर अर्धा चमचा मीठ. मीठ आत्ता घातल्यामुळे छान आतपर्यंत मुरलं जातं आणि याची चव खूप छान लागते. तर हे एकदा मिक्स करून घेऊ आणि आता यावरती झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं आपण हे भिजत ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर अगदी वीस पंचवीस मिनटं भिजवत ठेवलं तरी देखील चालेल. तर इथे मी एक दहा मिनटं सोयावडी भिजवून घेतले. तुम्ही बघू शकता छान अशी ही फुलली गेले, अगदी एकसारखं फुललं गेले, छान भिजलं गेले. तर तुम्हाला मी एक दाखवते देखील, बघा अगदी पाणी जे आहे ते छान आतपर्यंत मुरले. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर अगदी पाच मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं ना तरी देखील चालेल. तर आता या सोयाबीन वडीमध्ये एक विशिष्ट प्रकारचा वास असतो, त्यामुळे काही जण खात नाही, पण असं पिळून घेतलं ना तर अगदी पूर्णपणे याचा वास कमी होतो आणि त्यामुळे चवीला खूप छान लागतं. तर तर असं एकदा पिळून घेतलं ना, एकदा परत एकदा साध्या पाण्यामध्ये घालायच्या या वड्या आणि पुन्हा एकदा या वड्या आपल्याला चांगल्या पिळून घ्यायच्यात, त्यामुळे अगदी पूर्णपणे याचा वास कमी होतो. तर आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या ज्या सोया वड्या आहेत त्या पिळून घेऊया. तर इथे मी सगळ्या सोया वड्या सोया चंक्स पिळून घेतलेल्या आहेत, अगदी पूर्णपणे यामधलं पाणी काढून घेतलंय. तर आता आपण हे बाजूला ठेवू आणि दुसरी तयारी करून घेऊ. तर सोयावडी छान कुरकुरीत होण्यासाठी इथे मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे अर्धा कप कॉर्नफ्लॉवर सुद्धा घेऊ शकता किंवा अर्धा कप पोह्याची पावडर घेतली तरी देखील चालेल. आता ज्या कपाने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं त्याच कपाने आपल्याला अर्धा कप ताजं दही घ्यायचंय. त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर एक चमचा इथे मी टोमॅटो सॉस घालते. आता या सोया वडीला छान चायनीज टच देण्यासाठी इथे मी एक चमचा सोया सॉस घेतले. जर असेल तुमच्याकडे तर जरूर घाला, नाही घातलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता आपण हे व्यवस्थित विस्करने छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तांदळाच्या पिठाच्या आणि दह्याच्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला संपूर्ण फोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी छान क्रीमी असं याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता लाल तिखट घातल्यामुळे रंग किती सुरेख आलाय. अजिबात दुसरा रंग घालण्याची गरज आपल्याला इथे पडत नाही. जर तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही इथे नक्कीच घालू शकता. अगदी बाहेर जसे छान कुरकुरीत मंचुरियन मिळतं ना, अगदी तसाच रंग येतो. तर आता आपण थोडं थोडं करून हे जे soya chunks आहेत ते या बॅटरमध्ये घालूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अदल्यामधल्या वेळेत मुलांना काहीतरी चटपटीत आणि छान कुरकुरीत असं काही खावंसं वाटलं ना, तर अशी हेल्दी soya chunks वडी तुम्ही देखील त्यांना एकदा नक्की करून द्या. आवडीने खातील याची मला हंड्रेड पर्सेंट खात्री आहे. तर आता मी संपूर्ण सोयावडी या बॅटरमध्ये घातले. आता एक दोन ते तीन मिनटं तरी हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही याला सोया पॉपकॉर्नसुद्धा म्हणू शकता, कारण हे छान कुरकुरीत होतात त्यामुळे. तर आता तर इथे आपलं हे सोया पॉपकॉर्न तळण्यासाठी तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अगदी अर्धा तास हे फ्रीजमध्ये मॅरिनेट होण्यासाठी ठेवलं ना तर अगदी उत्तम, कारण त्यामुळे अजून याची चव डबल होते. पण आता माझ्याकडे वेळ नाही त्यामुळे मी असंच तळून घेते. तर आता तेल देखील गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण अशा पद्धतीने एक एक करून या soya chunks तेलामध्ये सोडू. अगदी तेल खेळतं ठेवायचं आणि अगदी बसेल तितकं यामध्ये या soya chunks घालायचे. गॅस अगदी मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे soya chunks छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर सुरुवातीला एक ते दीड मिनटं तरी याला हात नाही लावायचा, कारण हे खाली चिकटलेलं असतं आणि ते निघणार नाही. तर हे बघा अगदी तळापासून हे वेगळं झालेलं आहे. तर आता आपण हे सतत हलवत छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर थोडासा वेळ लागतो तळण्यासाठी. तर सोया चंक्समध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीनची मात्रा असते, त्यामुळे ते शरीरासाठी खूपच फायदेमंद आहे. त्यामुळे असे हेल्दी soya chunks पॉपकॉर्न तुम्ही मुलांना एकदा नक्की करून द्या. ते प्रत्येक वेळी तुमच्याकडे हेच खाण्याची मागणी करतील. तर इथे आपले हे कुरकुरीत soya chunks तयार झालेले आहेत. हे आपण बाजूला काढून घेऊ आणि आता याच पद्धतीने आपण बाकीचे जे राहिलेली सोयावडी आहे ती देखील अशाच पद्धतीने कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघा बघता बघता आपली दुसरी बॅच देखील तळून झाले.
तर इथे आपले कुरकुरीत चटपटीत असे Soya popcorn तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आला गेलाय आणि दिसायलाच हे वरून कुरकुरीत दिसतायत, खायला देखील तेवढेच अप्रतिम लागतात. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे Soya popcorn एकदा नक्की करून पहा. तर हे Soya popcorn तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत जरी खाल्ले ना मस्त लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.